नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charcha या न्यूज माध्यमामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शक हो, सध्या आपण पुण्यामधील नवी पेठ या ठिकाणी आहे आणि आजची खास स्टोरी तुमच्यासाठी आहे. कारण या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, धाराशिवचे तरुण आहेत, यांची एक संघर्षाची स्टोरी आहे. सध्या 700च्या वर विद्यार्थ्यांना फूड स्कॉलरशिप ते देत देत आहेत. त्यांच्यासोबत आपण Bedhadak charcha करूया. नमस्कार सर.
हां, नमस्कार. सर्वांना माझा नमस्कार. मी मूळचा धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील आंबे या गावचा आहे. पुण्यामध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी आलो होतो. पुण्यामध्ये मी MSc केमिस्ट्रीसाठी आबासाहेब गरवारे कॉलेजला होतो आणि त्यानंतर मी पुण्यामधल्याच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये जर्नलिझम हा कोर्स केला. त्यानंतर मी मराठवाडा मित्र मंडळाच्या या ठिकाणी LLB हे माझं शिक्षण पूर्ण केलं. पुण्यात मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस दुष्काळाची परिस्थिती होती, पूर्ण महाराष्ट्रभर होती आणि दर 5 वर्षांनी महाराष्ट्राला वेगवेगळ्या स्वरूपाच्या दुष्काळाला सामोरे जावं लागतं. मी दुष्काळग्रस्त भागातला असल्यामुळं मला त्या भावना ज्या होत्या दुष्काळाच्या त्या अत्यंत तीव्र होत्या आणि व्यक्तिगत मला परीक्षा शुल्क भरायला पैसे नसल्याअभावी मी ही मुवमेंट सुरू केलेली आहे. 2016 ते 15 या कालावधी मी आबासाहेब गरवारे ह्या कॉलेजला MSc केमिस्ट्रीला असल्यामुळे त्यावेळीच्या दुष्काळाला सामोरं जाताना मला व्यक्तिगत आलेली अडचण याच्यातून मी या विद्यार्थ्यांसाठी नेमकं पुण्यात काय करता येईल या हेतूने मी स्टुडंट हेल्पिंग हँड्स या नावाची संस्था सप्टेंबर 2018ला काढली. पुण्यामध्ये आल्यानंतर अनेक रोजगारासाठी आणि शिक्षणासाठी विद्यार्थी स्थलांतर करतात हे मला मी आल्यानंतर मला जाणवलं आणि ह्या मुलांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्न सोडवण्यासाठी कुणी स्वायत्त संस्था किंवा सामाजिक संस्था असं काम करताना मला तितकंसं दिसलं नाही आहे. ॲक्च्युली खूप असतील हे काम करणाऱ्या, पण मला व्यक्तिगत ते कधी ते दिसलं नाही आणि ह्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करावं अशी माझ्या मनामध्ये इच्छा होती आणि त्या दृष्टिकोनातून माझ्या डोक्यामध्ये विचार आला होता की आपण काहीतरी करावं, पण ती संस्था संघटना नसावी, ती पॉलिटिकल अजेंडा ठेवणारी नसावी, फक्त विद्यार्थी हा केंद्रबिंदू ठेवून काम करणारी असावी. काम काय करणार तर विद्यार्थ्यांना आल्यानंतर शिक्षणामध्ये आल्यानंतर ज्या अडचणी आहेत ते तर सोडवेलच, परंतु त्याच्या बेसिक जे प्रश्न आहेत, ज्यावेळेस पुण्यामध्ये मुलगा किंवा मुलगी येते तर त्याला पहिल्यांदा प्रश्न येतो की मी राहणार कुठे, मी काय खाणार आणि खाणार असेल तर मला ते दर्जाचं जेवण मिळेल का, ते कॉलेजची फी मला पालकांना माझ्या झेपेल का, आणि ह्या सगळ्या ताणतणावामध्ये पालक पण असतात आणि विद्यार्थी पण असतात. आणि जो विद्यार्थी येतो हा शेतमजूर शेतकरी कुटुंबातला असतो, त्यांची आर्थिक परिस्थिती जेमतेमच असते, परंतु पालकांची स्वतःची इच्छाशक्ती मोठी असते आणि त्या विश्वासावर ते पुण्यात येतात आणि त्यांना जर इथं मदत नाही केली तर ते नाउमेद होतात आणि पर्यायाने ते गावी जातात. असं न होऊन देता आलेला विद्यार्थी हा इथं थांबेल, स्वतः शिकेल, जॉब करेल आणि पर्यायाने कुटुंब, त्याचा समाज तो पुढे घेऊन जाईल. हा हेतू ठेवून मी संस्थेची निर्मिती केली आणि ह्या दृष्टिकोनातून पहिलं काम एक केलं की पुण्यामध्ये आलेल्या मुलांना आधी शैक्षणिक कोर्स काय करायचे, कुठल्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा, तसेच त्याला कुठे राहायला मिळतंय, त्या ठिकाणी त्याला मदत करायची, गव्हर्नमेंटच्या वसतिगृहांची माहिती द्यायची, प्रायव्हेट असतील तर प्रायव्हेटची माहिती द्यायची. ह्या गोष्टी आमच्या संस्था करायला सुरुवात केली. व्यक्तिगत मी ही सगळी माहिती ऑनलाईनच्या स्वरूपात, ऑफलाईनच्या स्वरूपात विद्यार्थ्यांना देत होतो. परंतु याची व्याप्ती अशी झाली की अनेक मुलं मुलींचे फोन आणि मेसेज आल्यानंतर एक लक्षात आलं की याच्यासाठी आपल्याला काही ऑफिस वगैरे करता येईल का, याच्यासाठी काही समाजातील दानशूर लोकांची मदत घेता येईल का? हे करण्याची इच्छाशक्ती माझी होती, पण हे करत असताना आर्थिक हा मोठा प्रश्न येतात. व्यक्तिगत काहीतरी केलं पाहिजे आणि मग हे सुरू करावं अशी माझी मानसिकता होती. आणि त्यानंतर मग हे करत असताना मी माझं LLBचं शिक्षण पूर्ण केलं आणि LLBचं शिक्षण पूर्ण करत असतानाच मी ह्या संस्थेची निर्मिती केली आणि त्याचा एकच उद्देश ठेवला की जे विद्यार्थी शिक्षणासाठी पुण्यात स्थलांतर करतील त्यांना सर्वतोपरी मदत करणे. आणि त्याच्यामध्ये त्याच्या बेसिक नीड्स आल्या, त्याच्या स्किलचे रिलेटेड त्याला जॉब लावणे असेल, पार्ट टाईमचे जॉब देणे असतील, त्याचबरोबर त्यांच्या आरोग्याचे, त्यांच्या शिक्षणाचे, त्यांच्या बेसिक नीडचे आणि त्यांच्या स्कॉलरशिपचे हा प्रश्न घेऊन मग मी सातत्याने प्रशासन असेल, ॲडमिनिस्ट्रेटिव्हतले काही टेक्निकल इश्यू असतील, कॉलेजचे असतील, याच्यावरती आमची संस्था काम करायला लागली.
सुरुवातीला ज्यावेळी संस्था स्थापन झाली किंवा संस्था स्थापन होण्या अगोदरपासून तुम्ही हे कार्य करताय, पहिल्यांदा असं कोणतं कार्य केलं की बाबा ही अशी तुम्ही मदत केला की विद्यार्थ्यांसाठी?
पहिल्यांदा आम्ही एक केलं की दुष्काळग्रस्त भागातल्या विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क आम्ही माफ केली. आम्ही त्याचे 5 कोटी रुपये मदत राज्य सरकारला द्यायला भाग पाडलं. त्याच्यामध्ये गंमत अशी होती की राज्य सरकार कुठलंही असो, ज्यावेळेस एखाद्या घोषणा होते किंवा मुलांना देतात असं जाहिरात करतात, परंतु ॲक्च्युली मुलांच्या खात्यावर ते कधीच पडत नाही आहेत. मग आम्ही त्याच्या संदर्भामध्ये सातत्याने पाठपुरावा करून विद्यार्थ्यांनी सुरुवातीच्या वेळेलाच पैसे भरायचे नाहीत. गव्हर्नमेंट काय करतं, तुमची फी माफ आहे का, तर 100% आहे म्हणतं, परंतु भरताना सगळ्या फी मुलांना भरून घ्यायला लावतं, त्यामुळे ते रिफंड कधीच येत नाहीत. म्हणून आम्ही भरताच वेळीच मुलांची फी भरायची नाही असा GR काढायला भाग पडला आणि ते 100% विद्यार्थ्यांची जी फी आहे परीक्षा शुल्क ती माफ करून घेतली. आणि नंबर 2 त्यात एक केलं की जे विद्यार्थ्यांचे आत्महत्याग्रस्त कुटुंबातले पाल्य आहेत त्या विद्यार्थ्यांची आम्ही 100% शैक्षणिक शुल्क माफ करून घेतली. आणि याच्यामुळं एक झालं की अशा स्वरूपाचे काम करणारी संस्था म्हणून आमची नावरूपाला आली.
संस्थेमध्ये आता किती लोक काम करतात?
आता आमच्या संस्थेमध्ये साधारणतः पूर्ण वेळ 4 विद्यार्थी करतायत आणि पूर्ण कोऑर्डिनेशन म्हणून आमची एक साधारणतः 50 ते 60 लोकांची टीम आहे, जे कॉलेजने ह्या विद्यार्थ्यांच्या आरोग्य संरक्षण, फूड स्कॉलरशिपची इन्फॉर्मेशन, फॉरेन स्कॉलरशिपची इन्फॉर्मेशन, देशांतर्गत स्कॉलरशिपची इन्फॉर्मेशन, त्याचबरोबर राज्य सरकारच्या स्वायत्त संस्था ज्या असतात सारथी, बार्टी, महाज्योती, TRTI, अमृत, मार्टी ह्या वेगवेगळ्या त्या त्या समूह घटकाच्या ह्या स्कॉलरशिप असतात, त्या स्कॉलरशिपची माहिती देते, त्यांची प्रोसेस समजून सांगते, त्यांना सर्वतोपरी मदत करायचा प्रयत्न करते.
गावखेड्यातून आलेल्या विद्यार्थ्यांसाठी यासाठी तुम्ही भोजनाची व्यवस्था करताय, 2 टायमाला ही व्यवस्था होते. ही व्यवस्था करताना विद्यार्थी कसं निवडता? कारण की 720 विद्यार्थ्यांना ही या स्कॉलरशिपचा फायदा भेटला जातो, तर ती विद्यार्थी कसं निवडता?
20 मुळात ही आम्ही विद्यार्थ्यांच्या ज्या तिन्ही गरजा आहेत, ते कुठलेच पालक एक वर्षानंतर जास्त काळ त्या विद्यार्थ्यांचा खर्च करू शकत नाही. अशा वेळी आम्ही ह्या तिन्हीपैकी जी मूलभूत गरज म्हणून आहे, ती मुलांना मेसची आहे. म्हणजे आम्ही नुकताच एक सर्वेक्षण केलं, जे पुण्यामध्ये विद्यार्थी येतात ना, त्यांचं आरोग्याचं हिमोग्लोबिन आणि ब्लड चेकअप केलं आणि त्यानंतर आम्हाला एक लक्षात आलं की हे मुलं आणि मुली एक वेळचं जेवतात, स्नॅक्स खातात, आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, मेंटली आणि फिजिकली स्ट्रेसमध्ये असतात ते. आणि अशा वेळी यांचा सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आहाराशी निगडीत येतात आणि यांचा आपण हेल्थ चेकअप करणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस आम्ही केलं तर त्यामध्ये 43% मुलींमध्ये अनिमियाचे प्रमाण आम्हाला दिसलं आणि ही संख्या खूप मोठी होती. आम्ही सॅम्पल फक्त 1000 मुलींचे घेतले होते. साधारण 1.5 ते 2 लाख मुलं मुली पुण्यात शिकण्यासाठी स्थलांतर करतात. तर 1000 मुलींमध्ये जर आम्हाला ही अवस्था दिसली तर बाकीच्यांची काय असेल? मग ह्या दृष्टिकोनातून आम्ही ह्या मुलींची आणि मुलांसाठी आपला सकस आहार देता येईल का, ही कन्सेप्ट आमची गेली 8 वर्षापासूनची होती. आणि त्यांना 2 वेळेस सकस आहार देण्यासाठी आम्ही कन्सेप्ट असे राबवले की त्याला फूड स्कॉलरशिप हे नाव दिलं, जेणेकरून ती स्कॉलरशिप वाटली पाहिजे आणि त्यांना दुपारी आणि संध्याकाळी विना मोबदला आपले टिफिन दुपारच्या आणि संध्याकाळचे त्या विद्यार्थ्यांना मिळतात.
दोन टाइम.
2 टाईम त्याची ती स्कीम आपण त्यांना देतो. त्याच्यामध्ये प्रोसेस अशी करतो की त्या विद्यार्थ्यांचे आम्ही गुगल फॉर्म घेतो, त्या गुगल फॉर्मच्याद्वारे त्यांचा डेटा संकलित करतो आणि त्यानंतर त्यांची मुलाखती घेतो. मुलाखतीसाठी आमचे सिनियर सिटीजन जे मार्गदर्शन करणारे संस्थेला टीम आहे ते टीम करते आणि मग त्याच्यातून आम्ही विद्यार्थी विद्यार्थिनी निवडले जातात, त्यांचे क्रायटेरिया वापरतो. एकल पालक असाल, अनाथ असाल, की ज्या विद्यार्थी स्पोर्टमध्ये चांगला असाल, अकॅडमिक त्याचा रेशो चांगला असेल, तर अशा मुलांना किंवा मुलींना आम्ही प्राधान्य देतो. त्यांना कुठल्याही व्यक्तींना 1 रुपयाची आम्ही मदत करत नाही. ती जी पैसे जे आहेत ते डायरेक्ट आम्ही जे मेसवाले असतात त्यांच्या नावे देतो. डोनरला त्याच्या बाबतीत क्लेरिफिकेशन देतो. जे विद्यार्थी व्हेरीफाय केले ते विद्यार्थ्यांची यादी त्यांना आम्ही देतो, जेणेकरून ह्या विद्यार्थ्यांमध्ये ह्या प्रमाणामध्ये पारदर्शकता दिसली पाहिजे. आणि मग आम्ही त्या सगळ्यांचे शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुप तयार करून दुपारच्या आणि संध्याकाळी ती मुलं त्यांनी कोऑर्डिनेट करतात आणि ते टिफिन घेतात. अशा स्वरूपाची ती टिफिन दुपारचा संध्याकाळ दिल्यामुळे मुलांना उत्साह येतो आणि डोनर लोकांनाही पारदर्शक असल्यामुळे अनेक लोक राज्यातील आणि परदेशातली लोक मला ह्या सगळ्या फूड स्कॉलरशिपसाठी मदत करतात.
फूड स्कॉलरशिपचा एका दिवसाचा खर्च किती आहे?
एका दिवसासाठी फूड स्कॉलरशिपला साधारणतः एक 60 रुपये विद्यार्थ्यांना एका वेळेच्या जेवणाचे जातात, 50 ते 60 रुपये, आणि 2 वेळेचे एक 100 ते 120च्या दरम्यान जातात.
120.
साधारण 3000 रुपये एका विद्यार्थ्यांना खर्च येतो मंथली आणि 12 महिन्याचे त्याचे 36,000 रुपये.
यासाठी लागणारा आर्थिक नियोजन कोणत्या पद्धतीने?
यासाठी आम्हाला नुकत्याच मंत्री महोदय जे आहेत चंद्रकांतदादा पाटील यांनी आमची जी स्टोरी आहे ती प्रसारमाध्यमामध्ये पाहिली होती की मुलं अशा स्वरूपाचे काम करतात, सर्वेक्षण करतात आणि रचनात्मक काम केल्यामुळं त्यांनी आम्हाला भेटायला बोलवलं आणि त्यांनी या सगळ्यांमध्ये आम्हाला 500 विद्यार्थीला त्यांनी दत्तक घेतलं आणि त्यांना फूड स्कॉलरशिप दिली. अशा स्वरूपाची आम्हाला व्यक्तिगत डोनरांची संख्या खूप मोठी आहे की ज्यांना हे काम आवडतं, पाहिल्यानंतर ते आम्हाला अप्रोच होतात आणि 1, 2, 3, 4 अशा त्यांच्या क्षमतेप्रमाणे मुलं मुली दत्तक घेतात आणि त्यामुळं या सगळ्यांमध्ये एक विद्यार्थ्यांना मदतीची जी भावना आहे त्यांना एक पोचली जाते.
फूड स्कॉलरशिपची सुरुवात आहे ना किती विद्यार्थ्यापासून झाली?
सुरुवातीला हे आम्ही 8 विद्यार्थ्यांपासून सुरू केलं होतं. जेव्हा मी संस्था सुरू केली, ऑलरेडी आम्ही त्याच्या आधीपासूनही काम करत होतो.
कोणते डोनर काय कोण?
पहिले डोनर आमचे सांगायला मला ही वाटणार नाही, कोथरूडमधले चेतन धारे म्हणून व्यक्ती होते, की जे दुष्काळाच्या वेळेस मी एक त्यावेळेस एका प्रसारमाध्यमामध्ये एक लेख लिहिला होता आणि ह्या मुलांची अवस्था काय होती. त्यावेळेस मी कॉलेजमध्येच होतो आणि कॉलेजमध्ये असताना त्या प्रसारमाध्यमाचे कात्रण घेऊन त्यांची एक टीममधली एक लेडीज आली होती आणि म्हणले, हे तुम्हीच आहात का कुलदीप आंबेकर आणि तुम्हीच हा लेख लिहिला आहे का? म्हणलं हो, मीच लिहिलेला आहे. तर मला आमच्या सरांनी तुम्हाला भेटायला बोललं आणि त्यांनी भेटायला बोललं तर त्यांनी विचारलं मला तुमच्याकडे काय आहे, कशा स्वरूपाचं आहे. तर त्यावेळेस माझ्याकडे संस्था नव्हती, काही नव्हती, पण ह्या मुलांचा डेटा होता, ते गाव कुठलं आहे, त्यांचे डॉक्युमेंट्स होते. आणि मला म्हटले की उद्या म्हणजे त्या दुसऱ्या दिवशीच माझ्या लग्नाचा एक 25वा वाढदिवस आहे, त्यामुळेच आम्ही तुम्हाला काही भरीव मदत करायचं डोक्यात आहे. आणि माझ्या डोक्यात काही विचार नव्हता. आणि मग त्यांनी प्रत्येकाला त्यावेळेस एक साधारणतः 25-25 हजार रुपयाची एक 15 विद्यार्थ्यांना मदत केली. आणि एवढंच नाही तर ते म्हटले की काय मदत करावी याच्यामुळं की जेणेकरून तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटतील. आणि त्यावेळेस त्यांना मी म्हटलं की सर तुम्ही आमच्या एक मुलांना काय करा, 2 वेळेचं जरी जेवण दिलं वर्षभरासाठी तर ते खूप होईल. आणि त्यांना ती कन्सेप्ट खूप आवडली आणि त्यांनी सुरुवातीला माझा ट्रस्ट बघण्यासाठी एक सुरुवातीला 8 विद्यार्थी घेतले. आज त्या दिवसापासून ते सर मला कंटिन्यू कुठलेही खंड न पडता कंटिन्यू विद्यार्थ्यांना मदत करतात. आज त्यांची संख्या 50 पर्यंत गेलेली आहे. ते फूड स्कॉलरशिपला देतात पण कॉलेज फीला सुद्धा मदत करतात. अनेक वेळोवेळी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीला अशी लोकं आम्हाला मदत करतात.
आता सर तुम्ही पण धाराशिवमधून या ठिकाणी आलात, त्यावेळी तुमची पहिल्यांदा या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या अडचणी या ठिकाणी आल्या किंवा ही संस्था स्थापन करण्यासाठी आर्थिक नियोजन लागतं, पहिल्यांदा तुम्ही सुरुवात केल्यानंतर कोणकोणत्या अडचणी कोणकोणत्या तुम्हाला आल्या या ठिकाणी?
ज्यावेळेस मी पुण्यात ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस जनरली सर्वच विद्यार्थ्यांना या अडचणी येतात की आल्यानंतर राहायचं कुठे, कारण कोणी रिलेटिव्ह नसतात. रिलेटिव्ह नसल्यामुळं मग आपण मित्रांकडे टेम्पररी 2-3 दिवस करतो. मित्रही जास्त काळ आपल्याला ठेवता येत नाही. प्रत्येकांना माहीत असतं की पुण्यामध्ये कॉड बेसिसची संख्या जास्त आहे, त्यामुळे नवीन कोणी मित्र आला तर ॲडजस्ट करणं कठीण जातं. त्यामुळे राहण्याची अवस्था खूपच बिकट असते. आणि दुसरी गोष्ट काय असते, आपल्याला नवीन असल्यामुळे एक न्यूनगंड मनामध्ये असतो, तो भाषेचा असतो, जो आपल्या याच्यामध्ये असतो की तो कॉन्फिडन्स येत नाही आपल्याला, अडचणी काय आहेत आणि आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी शेअर करू वाटत नाहीत. मग ते आपल्याला तसे मित्र भेटत नाहीत इमिडिएटली. आणि ग्रुपिझम होतं किंवा गावाकडली शहराकडली असे मुलं मुली एकी होतात आणि आपल्याला एक नुकतंच असं वाटतं अरे आपण कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आलोत का, म्हणजे असे प्रसंग निर्माण होतात. आणि तसेच प्रसंग जसं राहण्यासंदर्भात येतात तसेच जेवणाबाबतीमध्ये होतात. गावाकडे घरी जे आपण जेवतो ते शहरामध्ये मिळत नाही, त्याच कॉमन भाज्या असतात. 2 महिने 3 महिन्यानंतर एका ठिकाणी जेवण करू वाटत नाही, नवीन मेस आपण बदलतो आणि काहींना त्याच्यावरती शरीरावर परिणाम पण होतात. म्हणजे सतत तेलकट खात असतील किंवा त्याच्यामध्ये सोड्याचे प्रमाण जास्त असेल तर अशाही गोष्टी निर्माण होतात. त्याचबरोबर अनेक मुलं सदाशिवसारख्या मध्यवर्ती ठिकाणी राहतात, त्या ठिकाणी ढेकणाचा प्रॉब्लेमही विद्यार्थ्यांमध्ये खूप राहतो की तुम्ही ज्यावेळेस मुक्काम करता एखाद्या ठिकाणी किंवा कॅम्पसमध्ये राहता त्या मुलांबरोबर, त्यावेळेस तुम्हाला ते खूप त्रासदायक राहतात ते. त्यामुळे तो एक गोष्ट नॉर्मल जरी असेल तरी ती नवीन आलेल्या विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी सतावते. आणि ह्याचबरोबर विद्यार्थ्यांना इंग्लिशचा प्रॉब्लेम हा खूप मोठ्या प्रमाणात येतो. ज्यावेळेस तो क्लासमध्ये बसतो, ज्यावेळेस टीचर HOD यांच्याशी डायलॉग करतो, त्यावेळेस त्यांना बोलताना भीती वाटते, काय ॲप्लिकेशन करावं. म्हणजे आजही माझ्याकडे असे काही विद्यार्थी येतात की त्यांच्याकडे डिग्री जरी झालेली असेल तरी ॲप्लिकेशन सर कुणाला लिहायचं, काय लिहावं त्याच्यामध्ये, म्हणजे इतक्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा मुलांना येत नाहीत. ते मुलं ढ असतात का, तर अजिबात नाही. त्यांच्याकडे क्वालिफिकेशन असतं, क्वालिटी असती, चिकाटी पण असती, फक्त कॉन्फिडन्स नसतो. आणि तो कॉन्फिडन्स देण्याचं काम आमचे स्टुडंट हेल्पिंग हँड करते आणि त्याला सर्वतोपरी मदत करते. म्हणजे मला सांगायला आनंद होईल की नुसतं देशात नाही तर परदेशात सुद्धा विद्यार्थ्यांना आम्ही फुल फंडेड स्कॉलरशिप गव्हर्नमेंटच्या ज्या मिळतात त्याचा सातत्याने पाठपुरावा करतो. नुसतं पाठपुरावाच करून थांबत नाहीत, ज्या काही गोष्टी लिगली असतील गव्हर्नमेंटच्या विरोधात जाऊन त्यासुद्धा आम्ही लढतो आणि त्या विद्यार्थ्यांना त्याचा मोबदला देण्याचा आटोकाट प्रयत्न निश्चित करतो. म्हणजे थोडक्यात सारथीसारखी संस्था, बार्टीसारखी संस्था, महाज्योतीसारखी संस्था, या ज्या संस्था त्या त्या समाज घटकाच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक उन्नती करण्यासाठी त्यांना जे मदत करतात त्या विद्यार्थ्यांचा पाठपुरावा करायला कुठलंही ऑर्गनायझेशन नसते. आम्ही सातत्याने त्या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम.
आपल्या संस्थेचं ध्येय धोरण काय सर आता याच्यात?
यानंतर स्टुडंट हेल्पिंग हँड पुढच्या एक 5 वर्षामध्ये विद्यार्थ्यांसाठी इन्स्टिट्यूशनल लेवलमध्ये काम करेल, जेणेकरून त्याच्यामध्ये विद्यार्थिनीसाठी वसतिगृह असेल, मुलांसाठी वसतिगृह असेल 100-100 क्षमतेचं, त्याच्यामध्ये स्किल असेल. कारण का अनएम्प्लॉयमेंट तुम्ही बघत आहेत किती पूर्ण देशामध्ये आहे, सर्वस्व आपण करू शकणार नाही, पण आपल्या क्षमतेप्रमाणे जे काही 100, 200, 1000, 500 मुलांना मदत करता येईल तसा करण्याचा आमचा प्रयत्न असेल. मुलांना एज्युकेशन घेत असताना मुलं ही खूप मोठी स्वावलंबी आहेत, त्यांना कोणाची मदतीचीही गरज नसते. कधी आपण मदत दिली तरीसुद्धा नाही म्हणतात. त्यासाठी आपल्याला स्किल ओरिएंटेड त्यांना 4 महिने 2 महिने त्यांचा जो अभ्यासक्रम आहे त्याचा एक्स्ट्रा नॉलेज द्यायचं, तसे स्टाफ हायर करून या मुलांना नॉलेज देण्यासाठी स्किल सेंटरसुद्धा आम्ही करणार आहोत, जेणेकरून ह्या विद्यार्थ्यांना त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल.
सध्या सर तुम्हाला आहे ना विदेशला जाण्यासाठी स्कॉलरशिप राज्य सरकारकडून देण्यात आली, त्याबद्दल काय सांगाल?
मी गेली 1 वर्षापासून परदेशात जाण्यासाठी हे काम तर करत होतो, पण मला हे काम ग्लोबल लेवलला कसं करता येईल हा जो माझा विषय आहे हायर एज्युकेशनचा, त्याच्यामध्ये एज्युकेशन पॉलिसी आणि इंटरनॅशनल डेव्हलपमेंट या विषयासाठी माझे लंडन येथील ब्रिस्टॉल विद्यापीठामध्ये निवड झालेली आहे राज्य शासनाच्या. मी याच्यासाठी मला हे जे काम आहे ते देशपातळीवरचं काम, राज्य पातळीवरचं काम परदेशात मी करू शकेल का ह्या दृष्टिकोनातून मी तिथे जाणार आहे. 1 वर्षाचा तो अभ्यासक्रम आहे आणि मला त्याच्यातून एकच करायचं आहे की ग्रामीण भागातला विद्यार्थी ज्यावेळेस परदेशात जातो, उच्च शिक्षण घेतो, त्या समाजाची नाळ तो कधी तोडणार नाही किंवा तो विषय घेऊन इथल्या विद्यार्थ्यांना कशा स्वरूपाची अडीअडचणी येत असेल तर त्यांना मदती करण्यासाठी तत्पर राहू. कारण का की हे जे काम करत असतो त्यावेळेस आपण आपला एरिया बघतो, शहर बघतो, पण मला असं वाटतंय की तुम्ही जे काही जगभरातले जे प्रश्न आहेत विद्यार्थ्याचे रिलेटेड तर तुम्ही अभ्यास करा, कारण का सगळे प्रश्न सारखेच असतात, त्याला सोल्युशन देण्याचा प्रयत्न करा आणि ते सोल्युशन देण्याचा माझा खारीचा वाटा त्या एज्युकेशन पॉलिसी आणि इंटरनॅशनल डेव्हलपमेंट या कोर्सच्या माध्यमातून मी परत आल्यानंतर माझ्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी करणार आहे.
या संस्थेला एखाद्या विद्यार्थ्याला जर कनेक्ट व्हायचं असेल तर त्याला काय प्रोसेस केली पाहिजे?
हां, तर आम्ही संस्थेच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून याची जाहिरात तर आम्ही करतच आहोत. पण आमची माउथ पब्लिसिटी जास्त होते, कारण काही मुलं ज्यावेळेस येतात ना, त्यावेळेस आम्ही त्यांच्या कॉलेज कॅम्पसमधले जे आमचे जुने विद्यार्थी असतात ते व्हॉलेंटिअर म्हणून काम करतात. ज्यावेळेस विद्यार्थी पुण्यात येतो त्यावेळेस आम्ही आमचा सोशल मीडिया म्हणजे आमची studenthelpinghands.org नावाची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरती आम्ही ह्या सगळ्या जाहिराती टाकतो. कुलदीप आंबेकर म्हणून माझे जे फेसबुक पेज असेल किंवा माझ्या स्टुडंट हेल्पिंग हँड म्हणून जे सोशल मीडिया म्हणजे ट्विटर असेल, सगळे माध्यमातून आम्ही त्याची जाहिरात करतो. त्याहीपेक्षा आमची जाहिरात जास्त या ठिकाणी होते की ह्या कॉलेजचे शिक्षक असतील, कॉलेजचे प्राचार्य असतील, यांनाही आम्ही ह्या सगळ्या गोष्टी शेअर करतो, ज्यामुळे ऑटोमॅटिक हे जे विद्यार्थी आहेत ते आम्हाला भेटले जातात. आणि नवीन विद्यार्थ्याला जोडायचं असेल तर आम्ही त्यांना एकच सांगू इच्छितो की कुठल्याही व्यक्तीला संस्थेबरोबर काम करायला काही अडचण नाही, कधीही ते जोडू शकतात. आम्ही त्यांना ऑफिसला येऊनही काम देऊ शकतो आणि ऑनलाईन त्या भागात असेल त्यांनाही आम्ही सगळी माहिती देऊ शकतो, जेणेकरून ते त्याही भागात हे काम करता येईल. आमची नुकतीच संभाजीनगरमध्ये ही फूड स्कॉलरशिप 20 विद्यार्थ्यांना सुरू झालेली आहे आणि वैभव मानवतकरसारखा आमचा विद्यार्थी तो काम किंवा तिथलं कोऑर्डिनेट चांगल्या पद्धतीने करतो. तर आम्हाला असा रिस्पॉन्स जर मिळाला तर ह्या संस्थेची आमची व्याप्ती प्रत्येक जिल्ह्यात किंवा विभागीय करण्याचा आमचा मानस आहे की असं हे नाही की पूर्ण त्याच्यामध्ये हेच करावं, फक्त ते काम ज्यावेळेस करून आम्ही ते फक्त तिथं कॉन्सन्ट्रेशन करून करू, फक्त शाखा काढणे, संघटना काढणे, राजकीय पक्षासारखं आम्ही न करता फक्त त्याच्याविषयी रचनात्मक काम कसं करता येईल आणि विद्यार्थ्यांना छोट्या का असणार न्याय कसा मिळतो ह्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न असेल.
तर दर्शको, आता आपण धाराशिवमधल्या एका खेड्यातील आलेल्या तरुणाशी संवाद साधलेला आहे. ज्यावेळी ते पुण्यामध्ये येतात, शिक्षणासाठी पुण्यामध्ये येतात आणि विद्यार्थी दशेत असताना त्यांना कोणकोणत्या अडचणी आल्या आणि त्या अडचणींना सामोरे जाऊन दुसऱ्या विद्यार्थ्यांना अशी अडचण येते आणि त्यांना मदत देण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांनी 2018 साली किंवा याच्या अगोदर त्यांचं काम ते चालूच होतं, पण 2018 नंतर त्यांनी ऑफिशियल एक संस्था काढली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील इव्हन मराठवाड्यात जास्तीत जास्त दुष्काळ भागातून आलेल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न ते या ठिकाणी केलेला आहे. बेधडक चर्चेवरती मी दत्तात्रय संगपाळ, धन्यवाद.